श्रीराम. आता आपण 104 हा श्लोक बघूया. क्रिये वीण नाना परी बोली जेते, परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते, मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. श्रीराम. ईश्वर आहे हे कोणी अमान्य करीत नाही, पण त्याकरता आवश्यक त्या सदाचरण, न्याय, नीती, संयम, एकाग्रता, पावित्र्य, मनाची शुद्धता ह्या गोष्टी मात्र प्रत्यक्ष आचरणात उतरवण्याचा प्रयत्न करीत नाही. माणूस नुसते बोलतो, असे करावे तसे करावे, प्रत्यक्ष काहीच करीत नाही. याचे कारण मनाला ओढ नसते, मन शुद्ध नसते, प्रसन्न नसते, एकाग्र नसते, ते भलभलत्या कल्पनेने रंगलेले असते. अशी माणसे म्हणजेच रजोगुणी आपल्या वागण्याने परमार्थाला कमीपणा आणतात. म्हणून समर्थ आवर्जून सांगतात, अभ्यासे प्रगट व्हावे, नाही तरी झाकोनी असावे, प्रगट होऊनी नासावे हे बरे नव्हे. ज्याचे मन चंचल आहे, वासना गेल्या नाहीत, वैराग्य बांधले नाही, काम क्रोध आवरले नाहीत, अहंकार उणावला नाही, म्हणजेच मन निर्मळ, शांत, प्रसन्न झाले नाही, त्याचे भाग्य कधी उदयास येणारच नाही आणि देव भेटण्याची तर शक्यताच नाही. जय जय रघुवीर समर्थ.